नमस्कार. आज अक्षय तृतीया, महात्मा बसवेश्वरांची जयंती आणि त्याच वेळेला वीरशैव परंपरेतील पंचाचार्य एकोरामाराध्य यांचे देखील आज लिंगोद्भव दिवस आहे. या दिवसाच्या निमित्तानं मी त्या उभयतांनाही प्रणिपात करते. महात्मा बसवेश्वर ते केवळ भारतातीलच नाही तर जगातील आद्य समाजसुधारक आहे, जसं आपल्याला त्यांच्या चरित्राकडे पाहताना जाणवतं. मुळामध्ये बसवेश्वरांचं जे कार्य आहे, हे कार्य हे सामाजिक समरसतेच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. सामाजिक समरसता ही आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की हिंदुत्वाच्या विकास प्रक्रियेतील एक महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि या सामाजिक समरसतेच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला महात्मा बसवेश्वरांचं नाव घेतलं जातं तेव्हा काही जणांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की महात्मा बसवेश्वर हे तर वीरशैव लिंगायत संप्रदायाशी संबंधित आहे आणि असं असताना हिंदुत्वाच्या विकास प्रक्रियेशी त्यांचा नेमका काय संबंध आहे? तर मला असं वाटतं बंधू भगिनींनो, या जयंतीच्या निमित्तानं आपण या गोष्टीचा पहिल्यांदा उलगडा करणं अत्यावश्यक आहे. कारण महात्मा बसवेश्वराचा वीरशैव संप्रदाय, ज्याला बोलीभाषेमध्ये लिंगायत संप्रदाय असं म्हटलं जातं, तो व्यापक अशा हिंदुत्वाच्या तत्वप्रणालीतील एक महत्त्वाचा असा संप्रदाय आहे, हे प्रथमतः लक्षात घ्यावं लागतं. ब्राह्मणाः क्षत्रिया वापि ब्राह्मणाः क्षत्रिया वैश्याः क्षुद्राये च अन्यजातयः लिंगधारण मात्रेण शिवा एव न संशयाः. अर्थात जात कोणतीही असो, वर्ण कोणताही असो, मग तो ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, वैश्य असेल, शूद्र असेल, गळ्यामध्ये इष्टलिंग धारण केल्यानंतर कुठलीही जात उरत नाही असं वीरशैव संप्रदायाचे सांगणे आहे. आणि म्हणून शिवभक्ती समावेशे क्वजाती परिकल्पना असं त्याच्यामध्ये म्हटलं जातं. एकदा शिवभक्त म्हणून तुम्ही ओळखले गेला तर तिथे कुठलीही जात उरत नाही. जसं अग्नी हा लाकडाला दग्ध करतो त्याप्रमाणे ते गळ्यामध्ये धारण केलेले इष्टलिंग हे तुमच्या सर्व पूर्वाश्रमीच्या जातींना नष्ट करतं असं वीरशैव आणि ज्याला बोलीभाषेत लिंगायत म्हटलं जातं त्या संप्रदायाचं म्हणणं आहे. बसवेश्वर हे वीरशैव संप्रदायाचे अत्यंत ख्यातनाम आणि आपल्याला माहिती असलेल्या काळातले, अर्थात मध्ययुगातले महत्त्वाचे संप्रदाय प्रचारक आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्याला महात्मा बसवेश्वराचा जो कालखंड आहे तो कालखंड हा जातीभेदाच्या दृष्टीनं तर अतिशय कठीण कसोटीचा असा कालखंड आहे. माणसाच्या कर्तृत्वापेक्षा त्याला त्याच्या जन्मगत जातीवरून त्याची कमी अधिक श्रेष्ठता, त्याची काय म्हणूया आपण सामाजिक स्तर ठरत होता. आणि अशा वेळेला बसवेश्वर जे सगळ्यांना म्हणतात की असं तुम्ही इब नारव इब नारव इब नारव इब नारव एल्ले निसदिया, हा कोणाचा, हा कोणाचा, हा कोणाचा असं म्हणू नका. तर काय म्हणा, इव नम्मव इव नम्मव इव नम्मव एंदे निसय्या, हा आमचाच आहे, हा आमचाच आहे, हा आमचाच आहे. कारण जात कोणती आहे याच्यापेक्षा तो भारतीय आहे, तो Hindu आहे, हे बसवेश्वरांच्या लेखी अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि म्हणूनच बसवेश्वरांनी एक मोठा प्रयोग, सामाजिक समतेचा असा एक मोठा प्रयोग केला आणि त्या प्रयोगाचं नाव होतं अनुभव मंटप. अनुभव मंटप ही जगातला पहिला आध्यात्मिक लोकशाहीचा प्रयोग आहे. एका अर्थाने ती जगातली पहिली सामाजिक समरसतेची संसद होती. या संसदेमध्ये प्रवेश करायचा असेल तर अट एकच होती, तुम्ही कुठल्याही जातीचे असा, कुठल्याही धर्माचे असा, अट एकच होती आणि ती अट अशी होती, ती म्हणजे तुमचं कायक काय आहे, शारीरिक श्रम तुम्ही कोणते करताय हे महत्त्वाचं होतं. केवळ तुम्ही बुद्धिजीवी आहात, केवळ तुम्ही पंडित आहात, केवळ तुम्ही पुस्तकं वाचताय म्हणून तिथे प्रवेश नव्हता, तर तिथे प्रवेश होता तुमचं काहीतरी तुम्ही शारीरिक श्रम करणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून बसवेश्वरांचं एक आवडतं सूत्र होतं, कायकवे कैलास. जिथे शारीरिक श्रमांची पूजा केली जाते, शारीरिक श्रम करणाऱ्यांना प्रतिष्ठा दिली जाते, तिथे साक्षात शिवाचा वास असतो. आणि त्या अर्थाने जर आपण बघितलं तर जगामध्ये अगदी कार्ल मार्क्सच्याही अगोदर श्रमप्रतिष्ठेचा गौरव करणारा समाजसुधारक म्हणून महात्मा बसवेश्वरांचा आपल्याला उचित असा गौरव करावा लागतो. एक उदाहरण मुद्दामून सांगतोय की काश्मीरचा जो राजा आहे, हा काश्मीरचा राजा महादेव आणि त्याची पत्नी ज्या वेळेला बसवेश्वरांच्या या अनुभव मंटपाची कीर्ती ऐकून बसव कल्याणला आली, त्यावेळेला आपल्याला असं दिसेल की त्याला विचारलं गेलं राजाला प्रवेश देताना अनुभव मंटपामध्ये की तुझं कायक काय आहे? राजाला असा प्रश्न पडला की माझं कायक काही असण्याचं कारणच नाही, मी राजा आहे. तेव्हा त्याला प्रवेश तिथे सुरुवातीला नाकारला गेला आणि तू काहीतरी कायक केल्याशिवाय, शारीरिक कष्ट केल्याशिवाय तुला इथे प्रवेश नाही असं सांगण्यात आलं. आणि मग त्या राजाच्या लक्षात आलं की रे आपण राजा आहोत, पण शारीरिक कष्टांच्या बाबतीत आपल्याला विचार करावा लागतोय. आणि मग त्यांनी मोळी विकण्याचं, जंगलामध्ये जायचं, मोळी लाकडं गोळा करायची आणि ती मोळी विकून आणण्याचं कायक स्वीकारलं. आणि त्याची जी वचनं आहेत म्हणजे अर्थातच कन्नडमधली काव्यरचना, तिथे त्याची नाममुद्रा आहे मोळीगे मारय्या.
त्यामुळे आपल्याला असं लक्षात येईल की बसवेश्वरांना हे माहिती होतं की जर एखाद्या व्यक्तीला प्रतिष्ठा द्यायची असेल तर ती प्रतिष्ठा देत असताना पहिली महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आर्थिक समता निर्माण केली पाहिजे. आर्थिक समतेशिवाय सामाजिक समरसता उभी राहू शकत नाही. मात्र जेव्हा तुम्हाला आर्थिक समता निर्माण होते तेव्हा समरस होणं हे सहज शक्य असतं. आणि आपल्याला आठवत असेल की नेमका हाच विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आधुनिक काळामध्ये व्यक्त केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रमाणे महात्मा बसवेश्वर हे अतिशय त्या काळातले प्रख्यात असे अर्थतज्ञ होते आणि त्यामुळेच आपल्याला एक असं त्यांचं सूत्र दिसेल की मिळवलेली जी संपत्ती आहे ती शारीरिक कष्ट करायचे, प्रामाणिकपणे कष्ट करायचे आणि त्याचा योग्य विनियोग हा समाज निर्मितीच्या कामासाठी, विधायक कामासाठी करायचा. आणि त्यामुळे आत्मसन्मान, त्याच्या जोडीलाच आर्थिक पाया आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य या तीन सूत्रीमुळे बसवेश्वरांचा अनुभव मंटप उभा राहिलेला दिसतो की ज्याची नोंद आता आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुद्धा घेतलेली आहे. जगात या अनेक विचारवंतांनी या अनुभव मंटपाची नोंद घेतलेली आहे. आणि या अनुभव मंटपामध्ये आपल्याला असं दिसेल की सर्व जाती वर्णांचे लोक तिथं आलेले असते. अर्थातच इष्टलिंगामुळे कोणाचीही जात तिथे उरली नव्हती. अनुभव मंटपाच्या संदर्भामध्ये एक अतिशय आजही उत्कट ठरणारं आणि तितकंच हृदयद्रावक ठरणारं एक उदाहरण देण्याचं मला मोह इथे आवरत नाहीये. राजा बिज्जलाचा त्याच्या दरबारामध्ये असलेला पंडित मधुरसय्या आणि संत हरळय्या जे चर्मकार ज्ञातीतले संत आहेत, हे अनुभव मंटपामध्ये एकमेकांचे व्याही झाले. एका अर्थाने हा प्रतिलोम विवाह होता. मुलगी ब्राह्मण होती, मुलगा चर्मकार होता आणि त्यामुळे त्या काळामध्ये परंपरावादी लोकांनी त्याच्यावर खूप गदारोळ उठवलेला होता. परंतु अनुभव मंटपाचा आणि विशेषतः महात्मा बसवेश्वर आणि अनुभव मंटपाचे जे अध्यक्ष होते अल्लमप्रभू, त्यांचं म्हणणं असं होतं की शिवभक्ती समावेशक व जाती परिकल्पना, गळ्यामध्ये इष्टलिंग धारण केला नाही तर आमची जातच उरत नाही की मग तिथे ब्राह्मणही राहत नाही आणि तो चर्मकारही राहत नाही, तो केवळ शिवभक्त असतो. त्यामुळे इथे हा जो विवाह आहे तो समान पातळीवरच्या लोकांमधला आहे, तो प्रतिलोम विवाह किंवा आंतर जातीय विवाह तो अजिबात नाही. परंतु लोकांना ते मान्य झालं नाही.
या विवाहाला नाकारण्यातून पुढे आपल्याला माहिती आहे की भारतातली एकमेव रक्तरंजित क्रांती निर्माण झाली आणि त्याच्यामध्ये मधुरसय्याला आणि हरळय्या या दोघांनाही हत्तीच्या पायाखाली दिलं गेलं, ज्याला हडेगुट्ट असं म्हटलं जातं. या नवरा नवरीचा शिरच्छेद केला गेला आणि त्यातून एक भीषण अशी रक्तरंजित क्रांती आपल्याला निर्माण झालेली दिसते. त्यामुळे प्रसंगी या सगळ्या क्रांतीमध्ये आपल्याला असं दिसतं की एरवी अत्यंत शांत असणाऱ्या या शिवशरणांनी हातामध्ये शस्त्र घेऊन त्याचा प्रतिकार केलेला दिसतो. सांगायचं असं आहे की सामाजिक समरसता ही कल्पना आपण जेव्हा आणतो त्यावेळेला सामर्थ्य संपन्न अशा समाजाचं एक दर्शन या अनुभव मंटपाच्या रूपाने झालेलं दिसतं. मात्र बसवेश्वरांना स्वतःला हे सगळा चाललेला रक्तपात, रक्तरंजितता अमान्य होती आणि म्हणून आयुष्याच्या त्या सगळ्याची एक प्रतिक्रिया म्हणून ते बसव कल्याणला, ते कुडल संगमला निघून गेले आणि तिथेच काही काळ त्यांनी स्वस्थतेने घालवलेला आहे. हा जो सगळा बसवेश्वरांच्या जीवनाचा आपण आजच्या संदर्भामध्ये विचार करतो तेव्हा दोन तीन गोष्टी मला महत्त्वाच्या वाटतात. पहिली गोष्ट अशी आहे की बसवेश्वरांनी कधीच आपलं आणि हिंदुत्वाचं नातं नाकारलेलं नाही. ते कुठेही आपण स्वतंत्र धर्म निर्माण केला असं कुठेही म्हणत नाही. किंबहुना बसवेश्वरांच्या व्यक्तिमत्वाची सगळी जडणघडण ही वेद, उपनिषद, शैवदर्शन आणि विविध त्या काळपदी जी धर्ममतं होती, मग ते जैन मत असेल, बौद्ध मत असेल, यांच्या सखोल अभ्यासातून झाले की आहे. स्वतः बसवेश्वर हे अनेक भाषांचे जाणकार होते, अनेक लिप्यांचे जाणकार होते, ह्याची खूण त्यांच्या चरित्रामध्ये मिळते. उलट जी मंडळी मूळची हिंदुत्वाची सनातन वैदिकतेची जी परंपरा आहे ती नाकारतात आणि स्वतंत्र काहीतरी वेगळं काहीतरी खटाटोप करतात, वेगळी चूल मांडतायत, अशा लोकांना बसवेश्वरांनी 900 वर्षापूर्वी दिलेलं उत्तर असं आहे की ते असं म्हणतात की अरे तुमचं किती दुर्भाग्य आहे तुम्ही की तुमच्या शेजारून दुधाची नदी वाहतीये, तिच्याला त्या नदीला जो फेस येतोय तो अमृताची तरंग आहे, त्याच्या कडेला जी माती आहे ती सगळी वाळू ही शर्करेची रेती आहे आणि अशा वेळेला तेवढ अट्टहास करू तुम्ही एखादी खाऱ्या पाण्याची विहीर जर खोदायचा प्रयत्न केला तर तुमच्यासारखे दुर्भाग्य तुम्हीच आहे. आणि त्यामुळे बसवेश्वराच्या आणि त्यांना मानणाऱ्या जे शिवशरण आहेत, 350-400 शिवचरण आहे आणि 75च्या आसपास शिवशरणी म्हणजे शिवभक्त संत स्त्री आहेत, त्यांच्या वाङ्मयाचा अभ्यास केला तर तुमच्या असं लक्षात येईल की बसवेश्वरांच्या वाङ्मयातून वेद, उपनिषद यांचे दाखले सतत येतात. आता त्यांच्या संपूर्ण जे काही 2200 त्यांची वचनं आहेत त्यातली फक्त 22 वचनं अशी आहेत की जी अत्यंत तीव्रतेनं वेदांमधल्या कर्मकांडाचा निषेध करतात. मात्र केवळ 22 वचनं लिहिली म्हणून बसवेश्वरांना स्वतंत्र धर्माचे प्रणेते मानणं हे अत्यंत चूक आहे. तसं जर असेल तर वेदू कृपण झाला ती वर्णांच्या कानी लागला असे म्हणणारे आपले ज्ञानेश्वर माऊली असतील, किंवा वेदांचा तो अर्थ मासीचं ठावा येरांनी बहावा भारमाता असे म्हणणारे जे तुकोबाराय आहेत त्यांचं आपण काय करणार आहोत? कारण शेवटी बसवेश्वर, आपल्याला असं लक्षात येतं की बसवेश्वरांनी आणि त्यांच्या शिवशरणांनी जो निषेध केलेला आहे तो कर्मकांडाचा केलेला आहे. तो निषेध जो केलेला आहे तो माणूस असूनही माणसाला कमी लेखणाऱ्या वृत्तीचा केलेला आहे. आणि म्हणूनच बसवेश्वर आपल्या आजूबाजूच्या ज्यावेळेला त्यांनी लोकांमध्ये जागृती केली तेव्हा ते स्वतः त्या बिज्जलाचे महामंत्री होते, परंतु आपल्याला असं दिसतं की ते तथाकथित अस्पृश्यांच्या वस्तीमध्ये जायचे, त्यांच्याशी संवाद साधायचे आणि त्यांना असं म्हणायचे की अरे तुमच्या गोत्रनामाची विचारणा केल्यानंतर खाली मान घालून तुम्ही का बसता? तुम्ही खरं म्हणजे ताठ मानाने सांगितलं पाहिजे, होय आमचा कायक अमुक आहे, म्हणजे मी हा व्यवसाय करतो. कुठलाही व्यवसाय हा कमी अधिक नसतो हे तुम्ही ठामपणे सांगा, कारण शेवटी तुम्ही माणूस आहात. हे म्हणूनच आपल्याला असं दिसतं की जगातली पहिली सुसंघटित अशी साहित्य निर्मिती ही अनुभव मंटपामध्ये झाली. त्याला वचन साहित्य असं म्हटलं जातं. याच्यामध्ये स्त्रियांप्रमाणेच पुरुषांनी मोठ्या प्रमाणावर वचनांची निर्मिती केलेली आहे. आणि ज्यावेळेला हा सगळा कल्याण क्रांतीचा हा जो सगळा आंदोलन उसळला त्यावेळेला या सगळ्या शरणांनी आपल्याकडे असलेल्या वचन साहित्याचं रक्षण करण्यासाठी तलवार हातामध्ये घेतलेली आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जगाच्या इतिहासामध्ये हे पहिलं उदाहरण आहे की सामाजिक समरसतेचा जागर करण्यासाठी जाणीवपूर्वक साहित्याची निर्मिती करणं, निर्माण केलेल्या साहित्याचं प्राणपणानं रक्षण करणं आणि सामाजिक समता, बंधुता, एकता यांचा जागर करण्यासाठी प्रसंगी हातामध्ये शस्त्र देखील धारण करणं. त्यामुळे महात्मा बसवेश्वर हे केवळ भारतापुरतेच नाही तर जगाला देखील एक वेगळी दिशा देणारे, वेगळा विचार करायला लावणारे समाजसुधारक आहेत असं आपल्याला म्हणता येतं. धन्यवाद.